बुकिंग देशील ना?
काय फुटला? हा
सांगशील ना?
लागला नाही ना फुटायचा बॉम्ब. तर आता आपण ganpati माझ्या मनात बसला, इकडचे 4-5 फोटो काढलेत आणि आता घरी पण दाखवतो. पण माझा एक ganpati मनात बसलाय, बघू आता घरच्यांना दाखवायला लागेल. पण
हा बघ ना, 2 नंबरचा.
हा तो मोठा वाटतोय रे मला.
ते 2.5 फुटच आहे.
माझ्या आता ती मनात बसली आहे मूर्त, पण आता दाखवू नाही शकत, <laughs> सरप्राईज आहे. ही पण छान वाटते रे, बुक आहे, राहू दे. पण मला आता बसली ना ती मनात, तर आता काय
हे याला हे मारला झाला.
काढतोय का ती, खतरनाक वाटते रे ही पण. नमस्कार, आपल्या aagrisanskruti तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज चालू आहे आपण कॅम्पामध्ये आपली ganpatiची मूर्त बुक करायला आणि जी आपल्याला आवडेल ती आपण बुक करून यायची आहे. तर तुम्हाला आता सगळ्या मूर्त्या वगैरे बघायला भेटतील आपल्या पुऱ्या या चॅनलमध्ये. आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आता तुम्हाला सगळ्या मूर्त्या दाखवतो आणि आपली ganpatiची मूर्तीसुद्धा बुक करून येतो. तर चला, तर आता आपण पोचलोय, दाखवतो तुम्हाला. हे सगळे मोठे मोठे आहेत. Mitesh, you are a bro.
Shooting काढायची.
पहिला मामाचीच काढतं की कलर करतोय.
हे उद्या ये सकाळी 8 वाजता हजर राहते जरा गाड्या बिड्या काढायला.
हा त्या गाड्या अर्ध्याच आधीच आजच काढल्यात.
हो काढल्या ते, पण ते परत उद्या ठेवतील ना साफसफाईला.
त्या भैया बियाला आलोय हे करून, गाडी बिडी लावू नको.
साफसफाई असं चालू आहे.
गेलं की नाही अजून इथं? नाही.
चल मग मला दाखव कोणती तरी चांगली.
अजून नाही आले तुमच्या? नाही, बघतो 16 तारखेला मातीचा.
15.
हा, उद्या 15 आहे, अजून 2 दिवस बाकी आहे. ठीक आहे, तयार आहेत ना? नाही, माझी एक मिळाली तरी पण तयार ठेवूया.
आतमध्ये लय भारी आहेत रे. ही जवळजवळ तिकडे चल, जागा कुठं नाही तिकडं नाही. अरे बापरे, एक नंबर रे. उभी मूर्त पण बसू नाही शकत ना रे घरात. उभी आहे ना, घरातले बोलते बाप्पाला काय उभा ठेवलास काय. खतरनाक वाटतायत. चलिए ये तू इकडनं. किती फूट आहे? आता ब्लॉग बंद करतो आणि मग बघूया, है ना. तू तुही दाखवलीस ना ती एकदम भरगच्च आहे, भरगच्च आहे एकदम. थांबा, चप्पल घालू दे. मूर्त्या भारी भारीतल्या आहेत जाम, फक्त पेंटिंग केलंच नाही ना म्हणून.
दोन लालबागचा राजा 2.5 फुटात.
लालबागचा राजा नको म्हणजे?
नेकेड आहे.
हा अच्छा, प्रभावळ नाही का?
फेटा घाल.
ही कोणती आहे?
नाही, 2.25च आहे पण. हो, तिथं बघ फेटे घातलेले आहेत. हो काय, हा माझा बाप्पा आहे, त्यातला एक पीस आहे. पाहिजे तर उद्या जाणार आहे परत, भेटेल कुठला आवडला तर.
हा मग आता ह्याच्यातनं मी सिलेक्ट करतो, जर त्याच्यापेक्षा म्हणजे जर चांगला कोणता असेल आपला 2.5 फुटा.
उद्या घेऊन येतो. 2.5 फूट पाहिजे ना? हा बघ, हा बघ ना, 2 नंबरचा.
हां हा तो मोठा वाटतोय रे मला.
ती 2.5 फुटच आहे.
2.5 फूट आहे ती, पण मोठी वाटते मला, 3 फुटाची वाटते, 3 3.5.
हॅलो. हा मामा, मातीचे मामा 16 तारखेला येतो.
मी तू हे बघ,
चल, आलोच मी. 16 तारखेला चल.
ही किती फूट आहे?
2.25च आहे.
आणि नेकेट आहे ना ही? माझ्या आता ती मनात बसली आहे मूर्त, पण आता दाखवू नाही शकत, <laughs> सरप्राईज आहे. ही पण छान वाटते रे.
बुक आहे.
बुक आहे, राहू दे, पण मला आता बसली ना ती मनात, तर आता काय
ते किटवाला पण नको. हो, याला म्हणजे मारला झाला.
काढतोय का ती? खतरनाक वाटते रे ही पण.
किती फूट आहे ही?
ही 2.25 पेक्षा जास्त आहे.
म्हणजे अडीचच पकड. ही पण छान वाटते फोटो काढून. हे अशा म्हणजे कसं सिंपल जरा छान वाटतं. आपण बाळमूर्तीचा एक पण नाही ना फोटो काढला.
बालमूर्ती आहे आहे आहेतच ना आपल्या कारखान्यात आहेत.
तिकडं आहे त्या बघितला, त्याचा काढलेला मी फोटो. भावाची चालली पेंटिंग. हा आखणी काढतो काय
हा कुठला सिल्वर आहे का? सिल्वर बोलाय कुठून?
मी? तू तो झालाय बुक, मोठा आहे ना?
दगडूशेठ बुक आहे, सर्व बुक आहे.
हा मस्त वाटतंय रे तो दगडूशेठ. शेडिंग भारी केली.
लाल.
तर आता आपण ganpati माझ्या मनात बसला, इकडचे 4-5 फोटो काढलेत आणि आता घरी पण दाखवतो. पण माझा एक ganpati मनात बसलाय, बघू आता घरच्यांना दाखवायला लागेल. पण असं तुम्हाला रब करून कॅमेरा फिरून दाखवतो. थांबा, कोणता आहे समजेल,
नंतरला पूर्ण मार ना.
ह्यातलाच आहे कोणता तरी. टेम्पो जाईल ना. मी तुला उद्या हे करून पाठवतो. आता घरात सगळ्यांना दाखवायला लागेल ना, मग लगेच तुला उद्याच सांगतो.
सांग.
आणि उद्या आपला झेंडा वंदन पण आहे ना. मला आहे ना आता मी तू ती मनात मूर्त बसली ना, आता मला कुठल्याही मूर्त दिसल्या ना भारीतल्या तरी ते हे होईल माहिती.
जे असेल सांग तीच करणार.
काय करू आता समजत नाही.
तीच करणार आहे, पण आता बघू, करायची तर तीच आहे मला. एकदम फुल पद्धतशीर राजासारखा आहे बसलेला.
12,500.
छोटे छोटे ganpati.
बघू बुकिंग देशील ना?
काय फुटला?
मगाशी पण फोडला
हा
आज सांगशील ना?
स्लिप झाला.
लागला नाही ना? नाही ना.
मला जमल काय ट्रॅव्हलिंग एवढ्या लांब?
फुटायचा बॉम्ब भीमच्या आयला.
हा, कसं केलेलं?
फायटर बकरा वाटतंय.
श्रावण बबलू आपल्या कारखान्याच्या समोर येतो ना.
तर आत्ताच मूर्त्या वगैरे बघितल्या, जाम भारी भारी मूर्त्या होत्या. आणि आता ह्याच्यामध्ये बघू आपण, आपल्याला जी आवडेल तीच घेऊया. मला तर एक जाम आवडली आहे मूर्त, एकदम राजासारखी बसून आहे. तर पहिला आता घरी जाऊया, मम्मीला वगैरे सगळ्या मूर्त्या दाखवू आपण फोटो, परत गावी पण दाखवूया, घरात म्हणजे बाबांना वगैरे बघतील. मग आपण जी आपल्याला आवडेल तीच पसंत करू. पण मला एक जाम आवडली आहे, बघू आता करायची तर तीच आहे. <laughs> चला तर 15 ऑगस्टच्या तुम्हाला सर्वांना लाख लाख शुभेच्छा. भारत माता की जय, वंदे मातरम. तर आपल्या व्हिडिओला एंड करूया. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कालचा, आज मी एंड करतोय. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, गणपतीच्या मूर्त्या वगैरे दाखवल्या, तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, मेन इम्पॉर्टंट. तर बाय बाय, टेक केअर.